अतिरेकी होऊ नका, पण महत्वाकांक्षी जरूर व्हा. काय व्हायचं ते ठरवा आणि त्याच्या मागे लागा, मागेच लागा. मुलीच्या मागे कसे लागता? तरी हिच्याशीच याची वगड आहे काय? इथे ईर्ष्या, ही ईर्ष्या व्यवसायाच्या दृष्टीनं लावा. <clears throat> वय किती आहेत हे मी उभं केल्याशिवाय राहणार नाही. त्या दृष्टीने तुम्हाला नंतर आपोआप मार्गदर्शन होत असतं, आपोआप तुम्हाला मार्ग मिळतात. काहीच करणार नाही आणि कोणीतरी आणून देईल. धंद्यामध्ये जास्त भागीदार ठेवू नका, पार्टनरशिप करू नका. असलाच तर नीट तपासून बघा. ज्योतिषावरती तेवढा विश्वास ठेवू नका. माझा ज्योतिषावरचा विश्वास उडालेला आहे, तुम्ही फार ठेवू नका. ज्योतिषांचा धंदा मला बसवायचा नाही. काही चांगले असू शकतात, पण चांगला असला तरच बघा, नाही तर नाही. आणि मग स्वतःच्या कर्तृत्वावरती ज्यावेळेला तुम्ही उभं राहाल आणि निश्चित ठामपणाने विचार कराल, त्यावेळेला तुमच्या